येत्या 8 ऑगस्टला वार गुरुवार मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचा सांगली दौरा आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी वाशी मुंबई या ठिकाणी मोर्चाच्या समोर सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्याचे व मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली होती, परंतु अद्यापही काही केले नाही. त्यामुळे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेब हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून येत्या 8 ऑगस्टला सांगलीच्या दौऱ्यावर येणार आहेत. तरी सांगली शहरातील व जिल्ह्यातील सर्व मराठा बंधूंसह इतर बहुजन समाजातील बंधूंना याद्वारे आवाहन करण्यात येते की सर्वांनी 8 ऑगस्टला सांगलीमध्ये यावे. 8 ऑगस्टला राम मंदिरजवळ सांगली या ठिकाणी सायंकाळी 4 वाजता त्यांची जाहीर सभा होणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा दौरा करून प्रथम मिरजमध्ये येतील, मिरजेतून सांगलीला येतील. यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे सर्व पदाधिकारी यांच्या स्वागतासाठी व नियोजनासाठी लाखोने उपस्थित राहणार आहेत. या रॅलीत कमीत कमी 7 ते 10 लाख लोक येण्याची शक्यता आहे. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून चहा, नाश्ता, पाण्याची मोफत व्यवस्था केली आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये सांगितले आहे.
चला.
येत्या 8 ऑगस्टला माननीय मनोज जरांगे पाटील साहेब मराठा योद्धा यांचं सांगलीमध्ये आगमन होणार आहे आणि या सांगलीमध्ये मराठा स्वराज्य संघाच्या वतीने आम्ही त्यांचं सर्व टीमचं आणि येणाऱ्या सांगलीतील लोकांचं सहर्ष स्वागत. येत्या 8 तारखेला माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आपली भूमिका आरक्षणाविषयी स्पष्ट करणार आहेत आणि मराठा स्वराज्य संघाच्या वतीने आम्ही सांगली जिल्ह्यातील तमाम लोकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने 8 ऑगस्टला यावे. मिरजपासून त्यांची सुरुवात होणार आहे. विश्रामबाग चौकातून त्यांचे ते स्वतः गाडीमध्ये एकटेच असतील आणि विश्रामबाग चौक ते राम मंदिर चौकापर्यंत सर्वांनी चालत जाऊन त्या ठिकाणी त्यांची 4 वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी सांगली जिल्ह्यातील सर्वांनी सर्व मराठा बंधूंनी यावे आणि या ठिकाणी मराठा स्वराज्य संघाच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या लोकांना पाणी, चहा, नाश्ता, बिस्किट याची मोफत व्यवस्था केली आहे. धन्यवाद.
नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर.
हे बातमी संकलन नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.
आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये आणि आपली ऑफर चालू होते आहे. नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.